डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे साहित्य संमेलनातला सीमा प्रश्न. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 5 मार्च 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. साहित्य संमेलन म्हटलं की शेवटच्या सत्रामध्ये अनेक ठराव पास केले जातात. त्यात सीमा प्रश्न सुटला पाहिजे असाही एक ठराव असतो. पण आणखी एक सीमा प्रश्न साहित्य संमेलनाला सुटलेला नाही, तो म्हणजे राजकारण आणि साहित्य यांच्यात सीमारेषा असावी की नसावी. याच संदर्भानं लिहिलेली सीमा प्रश्नावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे साहित्य संमेलनातला सीमा प्रश्न. साहित्य संमेलनातले राजकारण टाळून सुद्धा टळलेले नाही. साहित्य संमेलनातले राजकारण टाळून सुद्धा टळलेले नाही. कुणाचे कुणावर अतिक्रमण हे सुद्धा अजून कळलेले नाही. कुणाचे कुणावरती अतिक्रमण हे सुद्धा अजून कळलेले नाही. हे सुद्धा अजून कळलेले नाही. राजकारण्यांना साहित्य संमेलन आवडतं की साहित्यिकांना राजकारण आवडतं हा संशोधनाचा विषय होऊन बसलेला आहे. पूर्वी असं म्हटलं जायचं की राजकारणी साहित्य संमेलनावरती अतिक्रमण करीत आहेत, पण आता तसं म्हणण्याचं धाडस होत नाही. हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. साहित्य संमेलनातले राजकारण टाळून सुद्धा टळलेले नाही. साहित्य संमेलनातले राजकारण टाळून सुद्धा टळलेले नाही. कुणाचे कुणावर अतिक्रमण हे सुद्धा अजून कळलेले नाही. कुणाचे कुणावर अतिक्रमण हे सुद्धा अजून कळलेले नाही. हे सुद्धा अजून कळलेले नाही.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जरी राजकारण हा साहित्याचा अविभाज्य घटक आहे, जरी राजकारण हा साहित्याचा अविभाज्य घटक आहे, तरी साहित्य आणि राजकारणांना एकमेकाची भारी चटक आहे. तरी साहित्य आणि राजकारणाला एकमेकांची भारी चटक आहे, एकमेकांची भारी चटक आहे. साहित्यामध्ये अनेक राजकीय प्रश्न हाताळले जातात. नवे नवे राजकारणावरती प्रचंड प्रमाणावरती लिहिलं जातं. मग दोघांची एकमेकांना चटक असल्याशिवाय असं होऊ शकत नाही, हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. जरी राजकारण हा साहित्याचा अविभाज्य घटक आहे, जरी राजकारण हा साहित्याचा अविभाज्य घटक आहे, साहित्य आणि राजकारणाला एकमेकांची भारी चटक आहे. साहित्य आणि राजकारणाला एकमेकांची भारी चटक आहे, एकमेकांची भारी चटक आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. किती संमेलनं आली गेली, किती संमेलनं आली गेली, अजून तरी वाद मिटलेला नाही. किती संमेलनं आली गेली, अजून तरी वाद मिटलेला नाही. कितीतरी ठराव पास झाले, कितीतरी ठराव पास झाले, दोघातला सीमा प्रश्न मिटलेला नाही, दोघातला सीमा प्रश्न मिटलेला नाही. साहित्य, राजकारण आणि प्रांतिक वाद. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. कितीतरी संमेलनं आली गेली, अजून तरी वाद मिटलेला नाही. कितीतरी संमेलनं आली गेली, अजून तरी वाद मिटलेला नाही. कितीतरी ठराव पास झाले, दोघातला सीमा प्रश्न सुटलेला नाही. कितीतरी ठराव पास झाले, दोघातला सीमा प्रश्न सुटलेला नाही, दोघातला सीमा प्रश्न सुटलेला नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं साहित्य संमेलनातला सीमा प्रश्न.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.